नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. सरकारमध्ये दोन विरोधी पक्षनेते तयार होत नाहीत ना, असा प्रश्न मुख्यमंत्री फडणवीसांना पडला असेल. विरोधी पक्षनेत्यांच्या प्रस्तावाला कुठलाही बदल झाला नाही, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. ही बातमी कुणी पेरली, कधी पेरली, कोणत्या माणसाने पेरली आम्हाला माहीत आहे. पण सत्ताधारी एका पक्षात दोन गट पडले आहेत. त्यापैकी एका गटातील 22 आमदार मुख्यमंत्र्यांच्या हाती लागले आहेत, असा दावा उद्धव सेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी केलाय. नागपूर हिवाळी अधिवेशनात पत्रकारांशी ते बोलत होते. यावेळी आदित्य ठाकरे म्हणाले की गेल्या वर्षभराचा अभ्यास केला तर त्या आमदारांनी सांगितलेली सगळी कामे झाली आहेत. त्यांना हवा असलेला फंड दिलेला आहे. त्याशिवाय उठ सांगितलं तर उठायचं, उडी मार बोलल्यावर उडी मारायची, असं ते आमदार मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर नाचायला लागले आहेत. नेमकं कुणी यातून धसका घ्यायचा हे ज्यांनी बातमी पेरली आहे त्यांना कळेल. या 22 मधील एक जण स्वतःला व्हाईस कॅप्टन म्हणतो, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय. अस्लम शेख, kokanvarta news, Ratnagiri.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.